हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Implicated. Implicated हा इम्प्लिकेटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. इम्प्लिकेटेडचा मराठीत अर्थ गुन्हा इत्यादीमध्ये गोवणे, गुंतवणे, च्याशी संबंध आहे असे दाखवणे, ध्वनित करणे, सूचित करणे किंवा गुन्ह्यात अडकविणे होत आहे. इम्प्लिकेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was implicated in a conspiracy. दुसरा वाक्य आहे, The evidence clearly implicated him in the crime. तिसरा वाक्य आहे, I heard that she was implicated in the murder. चौथा वाक्य आहे, Senior officials were implicated in the scandal.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.